एक खरा शिवभक्त होण्यासाठी काय लागते? केवळ विश्वास, त्याग की आणखी काय? एक छोटेसे गाव जे पर्वतांच्या कुंडलीत वसले आहे, जेथे लोक साधे जीवन जगतात, मुख्यतः शेती करतात आणि जनावरांची देखभाल करतात. या गावात राघव नावाचा एक पुरुष राहत आहे, जो भगवान शिवाचा प्रखर भक्त आहे. त्याची भक्ती आणि श्रद्धा सगळ्यांना माहिती आहे. राघवच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत, गरिबी, आजारपण आणि शेतीतील अडचणी. पण त्याच्या भक्तीत कधीही कमी पडत नाही. तो दररोज भगवान शिवांची पूजा करतो. हवामान कितीही कठीण असो, तो चालतच मंदिरात जातो आणि साध्या अर्पणामध्ये दूध, पाणी आणि फुले घेऊन जातो. एका वर्षी गावात भयंकर दुष्काळ पडतो. पिकं वाळतात आणि लोक निराश होतात. सर्व गावकरी मंदिरात एकत्र येऊन भगवान शिवाकडे पाऊस येण्याची प्रार्थना करतात. पण राघव त्याच्या श्रद्धेत न झुकता दररोज त्याच्या प्रार्थनेत लय पळतो आणि त्याला ठरवले असते की भगवान शिव काहीतरी मार्ग दाखवतील. एका रात्री राघव मंदिराजवळ ध्यान करत असताना भगवान शिव त्याला स्वप्नात दिसतात. शिव त्याला सांगतात, गावाला पाऊस देण्यासाठी त्याला त्याच्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट अर्पण करावी लागेल. दुसऱ्या दिवशी राघव आपल्या सर्वात मौल्यवान वस्तू शोधण्यासाठी निघतो. राघव अनेक दिवसांच्या प्रवासानंतर समजतो की त्याच्याकडे असलेली सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे त्याच्या दिवंगत आईने दिलेली भगवान शिवाची चांदीची मूर्ती. त्याने तिला जरी त्याच्या मागची कल्पना केली तरी त्याच्या श्रद्धेला मान देऊन ती मूर्ती मंदिरात अर्पण करतो. राघव गावात परतल्यावर तो पाहतो की आकाशात मेघ दाटले आहेत आणि पाऊस पडू लागतो. शेतातील पिकं पुन्हा जीवन मिळवतात. गावकरी आनंदित होऊन भगवान शिवांचे आभार मानतात. आपण या गोष्टीवर विचार करू शकता की खरा भक्ती म्हणजे धन, सत्ता किंवा चमत्कारांच्या अपेक्षेशिवाय देवतेची पूर्ण श्रद्धा आणि समर्पण. राघव मात्र मृदू व नम्र राहतो आणि त्याच्या विश्वासात समाधानी होतो. कधीही स्वतःसाठी यश मागत नाही. भगवान शिव Bholenath त्याच्याशी निस्वार्थ भक्तीसाठी आशीर्वाद देतात. भगवान शिवांची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो हीच आशा. तुम्ही सुद्धा भगवान शिवाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.